नमस्कार. आज एक मे महाराष्ट्र दिन हा कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. जागर मराठी नेहमीच विविध क्षेत्रातील मान्यवरांशी संवाद साधत असतात आणि त्यांच्या भेटीगाठी घेऊन तुमच्यासोबत ते ग्रेट भेट या सदरामध्ये सादर केले जाते. आजही आपल्यासोबत आहेत संध्या सोंडे.
येस.
या कवयित्री, लेखिका तसेच अध्यापिका आहेत. नुकताच त्यांच्या एका पेपरामध्ये, वृत्तपत्रामध्ये सुजाण पालकत्व हा हे लेख प्र प्रकाशित होत असतात आणि त्याचा प्रेक्षकांचा म्हणजे वाचकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असतो. तर संध्या, जागर मराठीवर तुझे मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद शिल्पा. आज एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत जागर मराठी या यूट्यूब चॅनलने मला ग्रेट भेट या उपक्रमाअंतर्गत येथे आमंत्रित केलं, त्याबद्दल या चॅनलचे आणि दिग्दर्शकांचे खूप खूप धन्यवाद, टीमचे धन्यवाद.
स्वागत आहे तुझे संध्या. सर्वात प्रथम मी तुला हे विचारू इच्छिते की पालकत्व पूर्वीचे आणि आत्ताचे याच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
खूप चांगला प्रश्न. तर आपण सर्वप्रथम पालकत्व याबद्दल विचार करूया की बाळाच्या जन्माची चाहूल. बाळाच्या जन्माची चाहूल म्हणजे हा संपूर्ण कुटुंबाच्या म्हणजे मनोविश्वातील खूप म्हणजे आनंदाचा क्षण असतो अख्ख्या घरामध्ये. म्हणजे स्त्रीच्या स्त्री जेव्हा प्रेग्नंट राहते तो क्षण आणि त्यानंतर मग घरातलं वातावरण बदलू लागतं. आणि मला असं वाटतं की ह्या चाहुलीने एका स्त्रीचं आईमध्ये आणि एका पुरुषाचं बाबांमध्ये रूपांतर होतं आणि इथूनच सुरू होतो प्रवास पालकत्वाचा.
पालकत्व
तर बाळाचा जन्म आणि त्याची चाहूल हा तर भाग आहेच, पण एवढंच आहे का पालकत्व? तर नाही. बाळाचा जन्म झाल्यानंतर खरी कसरत सुरू होते म्हणजे आईबाबांची. त्याचा जन्म, त्यानंतर त्याचं वाढणं, त्याचे बोबडे बोल, त्याचं चालणं, त्यानंतर प्ले ग्रुप, त्याचे शिक्षण आणि असं करत करत ते जे बाळ असतं ते किशोर वयामध्ये येतं.
वाढ वयात येतं.
आणि किशोर वयाची जी काही वैशिष्ट्य आहेत, आपण टीन एज म्हणतो, वादळी वय म्हटलं जातं, ही सगळी वैशिष्ट्य त्याच्यामध्ये येतात.
बरोबर.
आणि मग इथून खरा थोडासा संघर्ष सुरू होतो आईबाबांचा त्यांच्या मुलांशी.
आणि पालकास बरोबर.
तर हे मुलांचं वाढत जाणं, त्याचा जन्म, ते मला असं वाटतं आईबाबांचा शेवट म्हणजे मुलांचं कंप्लीट वाढणं, अगदी हा प्रवास निरंतर चालू राहतो, तो कधी संपतच नाही.
संपतच नाही. हो,
कारण आज आपण सुद्धा या वयात आपले आई वडील आपली चौकशी करतात की कशी आहेस, काय आहेस, काळजी घेतात.
त्यामुळे पालकत्व हा निरंतर चालणारा प्रवास आहे.
प्रवास आहे. बरोबर.
आणि जेव्हा आपण आधीचं पालकत्व आणि आजचं पालकत्व याची तुलना करतो तर निश्चित खूपच फरक आहे. एक तुला उदाहरण सांगते की पालक सभा जेव्हा झालेली होती तेव्हा आम्ही त्या पालकांना प्रश्न विचारला की तुमची मुलं कशी आहेत. तेव्हा एक पालक म्हणजे एक ताई उभ्या राहिला, म्हणाला की माझा मुलगा खूप मस्तीखोर आहे. तर दुसरा म्हणतो म्हणजे दुसरे पालक म्हणाले की तो खूप टेक्नोसेव्ही आहे, तो मोबाईल अगदी सहज हाताळतो, बरोबर. तिसरा म्हणतो की अस्वस्थ असतो तो, त्याला सतत नव्याने काहीतरी करायचं असतं.
करायचं असतं. बरोबर.
आणि एक पालक म्हणाले खूप उद्धट आहे तो, माझ्याशी अतिशय उर्मटपणे वागतो. दुसरं म्हणतं की खूप प्रश्न विचारतो. तर हे जे पाल पालकांनी सांगितलं तर मला वाटतं ही सगळी या नव्या पिढीची वैशिष्ट्य आहेत आणि ही वैशिष्ट्य घेऊन ही मुलं जन्माला आली आहेत, वाढत आहेत.
जन्माला आलेली आहे. ओके.
आणि हे आधी असं नव्हतं, म्हणून आधीचं पालकत्व आणि आताचं पालकत्व यांच्यामध्ये बराच फरक आहे, कारण भवताल सगळा बदललेला आहे.
बरोबर. <chuckles>
आपण थोडंसं मागे जाऊ, आपल्या लहानपणी जाऊ.
अगदी.
आपल्या लहानपणी कसं मला असं वाटतं की एकत्र कुटुंब पद्धती होती.
हो.
स्त्रिया तेवढ्या प्रमाणात उपजीविकेसाठी अर्थार्जनासाठी बाहेर पडत नव्हत्या आणि घरामध्ये आजी आजोबा पण असायचे.
नव्हत्या.
त्यामुळे आजी आजोबा आणि घरात असलेली आई यांचा सहवास मुलांना लाभायचा.
आई.
पण सगळं बदलत गेलं. उपजीविकेसाठी असणाऱ्या संधी बदलल्या, अधिक अर्थार्जनाची गरज लागली आणि मग काय झालं, आई बाबा लांब राहू लागले.
साठी दोघेही
विभक्त कुटुंब पद्धती ही बदलणाऱ्या काळाची गरज आहे असं आपण म्हणू शकतो.
सुरू झाली. गरज.
बाबा तर बाहेर होतेच, आता आई सुद्धा बाहेर बाजू म्हणजे बाहेर जाऊ लागली.
आई सुद्धा बाहेर. हो.
आणि मग तीन महिन्याची मॅटर्निटी आता सहा महिने झाले, ती लीव संपल्यानंतर काय मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
बरोबर. अगदी अगदी.
आणि आजी आजोबा तर नाही आहेत. मग ही मुलं गेली पाळणाघरात, बरोबर. आणि मग त्या पाळणाघरामध्ये काय होतंय, म्हणजे एक अनुभव सांगते मी. छोटं बाळ, सहा महिन्याचा बाळ पाळणाघरात, त्याची अडीच ते तीन वर्षाची मोठी दीदी किंवा मोठा भाऊ तो पण पाळणाघरात.
ती पण पाळणा घरात.
मग हे अडीच ते तीन वर्षाच्या मुलावर काय, त्याला समजतंय की हे हा जो बाळ आहे ते माझं कोणीतरी आहे, आणि अचानकपणे दुसऱ्यांच्या घरी ती लोकं राहतात, तेव्हा त्याची जबाबदारी नकळत त्या मुलावर येऊ लागली.
माझा आहे. येते. हो.
आणि ही पाळणाघरात राहणारी जी मुलं आहेत ना, ती स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ लागली, कारण परिस्थितीच तशी आहे ना.
अगदी हो.
आणि त्यामुळे ही जी नवीन पिढी म्हणजे आपण म्हणतो का बदललेल्या पालकत्वाच्या जबाबदाऱ्या. आता बघ, आपण लहान होतो तेव्हा आपल्याला टीव्ही नव्हताच, बरोबर.
हो, नव्हताच अगदी.
जवळजवळ मला वाटतं मी आठवीमध्ये होते तेव्हा आमच्या घरात एक black and white T V आला.
Black and white T V आला.
पण आत्ता काय होतंय, सहा महिन्याचं बाळ रडतंय, त्याच्या हातात आपण मोबाईल देतो.
मोबाईल दिला जातो.
बरं, त्या बाळाला आपण स्क्रीन पण दाखवतोय टीव्हीचा, बरोबर?
हो.
आणि ते मोबाईल बघून ते मूल हसतंय, जेवतंय.
चिडतंय.
पूर्वी तसं नव्हतं ना. पूर्वी आपण काऊ एक घास काऊचा, एक घास चिऊचा, आजी आजोबा भरवायचे.
हो.
तर जसा भोवताल बदलत गेला ना, तसं हे पालकत्वापुढील आव्हानं बदलत गेली. कारण ही जी मुलं आहेत ती अनेक वैशिष्ट्य सोबत घेऊन वाढत आहेत असं मला वाटतं.
अगदी, अगदी. तुम्ही छान अगदी पूर्वीचा आणि आताचा जो फरक आहे तो अगदी सांगितला. पण काळ बदलतो तसं आपणही बदललो आणि आपल्यामुळे मुलंही बदलले. पण आपण सगळा भार कसा करतो की नाही आजकालची मुलं अशी का, हा प्रश्न आपल्या मनात येतो.
अशी का? हो.
पण त्याचं खरं कारण हे आपल्यामध्येच दडलेलं आहे हे आपण कधीच बघत नाही.
हो.
मला तुला आता हे विचारावंसं वाटतं की आजच्या पालकांसमोरची आव्हानं काय काय आहेत?
पालकांसमोरची आव्हानं. तर तुला सांगते शिल्पा, अ, नवपालकत्व हा ही जी माझी सिरीज होती, पाक्षिक सदर होतं, ते पेपरमध्ये प्रकाशित झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातनं खूप सारे फोन यायचे मला.
हा.
आणि तेव्हा अ, ते आपापल्या समस्या विचारायचे पालक की अ, मॅडम आमच्या घरी असे आहे तर काय करावं. तेव्हा मला प्रामुख्याने समजून आलं की आजच्या पालकांपुढे समस्या आहे ती म्हणजे मुलांचा वाढलेला स्क्रीन टाईम कसा कमी करावा, ही फार मोठी समस्या आहे.
नाही, हो.
अ, हां, ही एक समस्या आहे.
त्या प्रश्नाकडे मी येणारच आहे ह्याच्यानंतर. अगदी.
आणि मुख्य म्हणजे टीनेजर जी मुलं आहेत, किशोरवयीन, अ, ते संवाद साधत नाहीयेत.
बरोबर, हो.
आई-वडिलांशी तेवढ्या आपुलकीने बोलत नाहीयेत. ते कडी लावतात बरेचदा आणि आपापल्या रूममध्ये असतात.
रूममध्ये असतात, बरोबर.
आणि ही जी ही समस्या एक आढळून येते. बरं, पालकांचं असं म्हणणं असतं की मुलं ना आमचं ऐकतच नाही.
हो, हा नेहमी प्रश्न असाही असतो.
म्हणजे मुलांनी हां, आमचं ऐकत नाही. मुलं खूप बेशिस्त झाली आहेत. मग त्यांना शिस्त कशी लावायची? मुलं खूप अ, मोबाईल म्हणजे ओरिएंटेड, स्क्रीन ओरिएंटेड झालंय.
प्रिंटेड झालेली आहे.
मग त्यांना हे जे वेड आहे मोबाईलचं ते कसं सोडवायचं? असं सगळं चालू आहे.
संध्या, आजकाल असं आहे की प्रत्येक गोष्ट आपल्या बोटाच्या अंतरावर आहे, म्हणजे मोबाईलमध्ये अवेलेबल असते, म्हणजे कुठे जायचीही गरज नाही, घरी बसल्या बसल्या सगळी गोष्ट मोबाईलमध्ये मिळते.
हं. हो.
त्यामुळे मुलं काय झाली आहेत की प्रत्येक गोष्टीसाठी मोबाईलवर अवलंबून आहे. तर मुलांची ऑनलाईन राहण्याची सवय आपण कशी मोडू शकतो?
हं. हां, म्हणजे अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, जो मला वाटतं प्रत्येक अ, पालकाच्या मनात आहे. केवळ मुलांचीच नाही तर अ, आपल्याला आपण जेव्हा स्वयंमूल्यमापन करतो तेव्हा आपल्याला पण असं कुठेतरी वाटतं का अरे मी इतका वेळ मोबाईलवर घालवते, हे कसं परत ओढायचं? तर आपण जेव्हा मुलांच्या बाबतीत विचार करतो ना, तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुलं जी आहेत ना ती अनुकरणातनं किंवा इतरांचं बघून, आई-वडिलांचं अनुकरण करून त्यांना ते सतत बघत असतात आणि त्यातून त्यांची शिकण्याची प्रक्रिया सतत चालू असते.
बरोबर? आता लहान मुलं आपण बै- ऐक म्हणजे बघितलं ना, तर ते खूप ऐकतात एक दोन अडीच वर्षापर्यंत आणि नंतर ती लोकं अशी भडा-भडा-भडा बोलायला लागतात.
बघितलंय. हो. बोलायला लागतात. बरोबर.
अगदी तसंच जर का आपल्याला मुलांचा स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, तर आपण आपला स्क्रीन टाईम कुठेतरी कमी केला पाहिजे.
करायचं असेल. कमी केला पाहिजे. बरोबर.
बरेचदा मोबाईलवर मीम बघतो आपण, की सगळे आजी आहे ती एकटी बसली आणि सगळेजण त्यांच्या मोबाईलमध्ये बघतायत.
बघतात.
तर अ, मला काय असं म्हणजे मला असं वाटतं, की आई-वडिलांनी आणि पालकांनी अ, म्हणजे मुलांनी यावर चर्चा केली पाहिजे. घरामध्ये एखादी अ, रूम असावी, स्क्रीन फ्री झोन आपण तयार केला पाहिजे.
बरोबर.
एखादी वेळ, की ज्या वेळेमध्ये आपण कोणीच अ, मोबाईल वापरणार नाही आहोत.
करायचं नाही.
सगळ्यांचे मोबाईल एका ठिकाणी राहतील. सगळ्यांचे हां, नाहीतर आई-बाबा मस्तपैकी मोबाईलमध्ये रमले आहेत आणि आपण मुलांकडूनही अपेक्षा धरणार तर असं होणार नाहीये.
<laughs>
मग अ, एखादी खोली असावी का जिकडे बेडरूम, का जिकडे मोबाईल आपण वापरायचा नाही आहे.
मोबाईल नाही.
रात्र झाली की सगळ्यांनी मोबाईल ऑफ करून ठेवायचे, स्विच ऑफ.
करून ठेवायचं.
असं जेव्हा आपण करू ना, जेव्हा पालक असे करतील ना, तेव्हा त्यांच्याकडे बघून-बघून मुलांना ते लक्षात येईल का कायम आपल्याला मोबाईल वापरायचा नाहीये. आणि म्हणजे काय तर सुरुवात आपल्यापासून करायची आहे.
आपल्यापासून करावी. अगदी.
कारण अ, आपली मुलं आपल्याला बघत असतात, आपल्याला फॉलो करत असतात.
करत असतात. बरोबर.
हं.
कारण त्यांचं पहिला आयडियल आपणच असतो घरामध्ये.
हां, बरोबर. अगदी खरं आहे.
म्हणजे ह्याच्यावर एक छान असं बोलावंसं की प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरी शिवाजी महाराज जन्माला यावे, पण त्यासाठी प्रत्येक आईने जिजाऊ होणं पण गरजेचं आहे.
हां.
तरच शिवाजी महाराज जन्माला येतो.
हो.
शिवाजी महाराजांचे विचार जन्माला येतात.
हो.
तर मुलं शिस्तीत वाढली पाहिजे. ही शिस्त कशी निर्माण करण्यात यावी याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
हं. शिस्त. अ, म्हणजे आपण आपल्या लहानपणी काय बघितलंय? आपण आपल्या वडिलांच्या नजरेच्या धाकात असायचो, बरोबर?
अगदी हो.
समोर कधी आले पाहुणे आपल्या घरी, खाऊ दिले किंवा ते पैसे द्यायचे तेव्हा, तर ते घेऊ का नको, घेऊ का नको असं व्हायचं.
काही दिले. बरोबर.
आपण आपल्या वडिलांकडे बघायचो आणि ते नजरेतनं आपल्याला सांगायचे, तुला काय करायचंय ते.
नको. बरोबर.
बरोबर? पण आता तसं नाहीये. ही म्हणजे ह्याला आपण शिस्त म्हणू शकतो.
बरोबर.
म्हणजे शिस्त ही अशी असावी असं आपल्याला पूर्वपार आपलं म्हणजे चालत आलेली आहे.
चालत आलेलं आहे.
आणि शिस्त ही गरजेची पण आहे. तर अ, मला असं वाटतं, की शिस्त म्हणजे काय? तर शिस्त म्हणजे आपण आपल्याला वागणुकीसंबंधीचे घालून घेतलेले नियम.
नियम.
आणि मुलांमध्ये शिस्त निर्माण करायची असेल, तर पालकांनी अ, त्यांच्यावर शिस्त लादून चालणार नाही. बरोबर?
बरोबर.
की अ, तुला ना हे असंच करायचंय. तुला उठ म्हटलं की उठायचंय, बस म्हटलं की बसायचंय.
जबरदस्ती करायची. हं. उठायचंय.
तू सकाळी सहा वाजताच उठला पाहिजे आणि रात्री दहा वाजताच झोपला पाहिजे.
चांगला झोपला पाहिजे.
तर असं मुलांवर लादून चालणार नाहीये.
नाही.
कारण मुलांच्या स्वतःच्या धारणा आहेत.
बरोबर? त्यांचे स्वतःचे विचार आहे.
बरोबर, हो.
मी मगाशी सांगितलं का पाळणाघरात मुलं वाढतायत तेव्हा ते स्वतःचे निर्णय काही काही प्रसंगी स्वतः घ्यायला शिकतायत.
स्वतः घेतात. हो.
त्यामुळे तुम्ही त्यांना स्पून फिडिंग करणार तर ते करणार नाही. तर मला असं वाटतं स्वयंशिस्त जी असते ती खूप महत्त्वाची असते.
महत्वाची असते.
मुलांना वाटलं पाहिजे का हे बदललं गेलं पाहिजे. आता मगाचा मोबाईलचा मुद्दा आपण इकडे घेऊ.
हो.
हां, आता माझ्या घरात किंवा सगळ्यांच्याच घरात हे चित्र आहे की मुलं ऑनलाईन रात्रभर राहतात आहेत आणि हा मोबाईल पण आपणच त्यांच्या हातात दिलाय.
हो, अगदी. हातात दिलेला आहे. हो.
कोविडमध्ये असं झालंय, कोविडमध्ये शाळा बंद झाल्या, ऑनलाईन शिक्षण सुरू झालं आणि ऑनलाईन शिक्षण चालू राहावं म्हणून आपण त्यांना गॅजेट दिले, टॅब दिले, मोबाईल दिले.
हो, हो. काही दिलं. हो.
मी सुद्धा माझ्या मुलाला तेव्हा टॅब घेऊन दिला महागडा. आणि त्या प्र त्यावेळेस अशी क्रेज होती का ज्यांना हे ऑनलाईन साधने मिळाली नाहीत अशा मुलांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत.
हो, अगदी.
तर असा तो परिणाम आहे. म्हणजे आपणच हे मुलांच्या हातात दिलं आणि आता हे भस्मासुराप्रमाणे आपल्यावरच उलटलेलं आहे.
आपण उलटलं आहे.
तर एक आपण घेऊ, एक मुलगा आहे, तो रात्री ऑनलाईन राहतो दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत, सकाळी उशिरा उठतो, तर सकाळी क्लासमध्ये जात नाहीये. मग आई त्याला ओरडते की तू क्लासमध्ये का जात नाहीये, का ऑनलाईन राहतोस? आणि मग त्यांचं भांडण चालू होतं. मग आई त्यांना अग्रेस होते काय काय मुलांना असेल, तुला कळत नाही का, तू नालायक आहेस, तू बेशर्म, आम्ही इतके पैसे घालतो तुझ्यासाठी आणि तू काहीच करत नाहीस, क्लासला तर जा.
बरोबर.
मग हा एक भाग झाला. पण असं म्हणून तो मुलगा ऐकणार नाही.
नाही.
मग त्यापेक्षा आपण दुसऱ्या एका घरात बघू की काय चाललंय ते.
हो.
ती आई त्याला म्हणते की तू रात्रभर जर का ऑनलाईन राहशील तर तू सकाळी कसा क्लासमध्ये जाशील ना, आणि जर का तू गेला नाहीस, शिकला नाहीस तर पुढे काय?
कसा उठशील? बरोबर.
अशा वेळी तो मुलगा काय म्हणतो, हो मला समजतंय, माझं चुकतंय हे मला समजतंय, पण मी काय करू ना, मला तो मोबाईल सोडवतच नाहीये.
काय करू?
मग ती दोघं जण चर्चा करतात. म्हणजे मला असं वाटतं मुलांना जर का शिस्त लावायची तर आपण प्रेमळपणा दाखवला पाहिजे, त्या जोडीला आपण ठाम राहिलं पाहिजे आणि संवाद साधला पाहिजे.
बरोबर.
ह्या तिन्ही गोष्टी एकत्रित आल्या पाहिजेत.
आल्या पाहिजेत. हो.
मग त्यांचा संवाद होतो की असं नाही, मग त्या मुलाला समजतंय का मी क्लासला तर गेलं पाहिजे, शिकलं तर पाहिजे, माझ्या आई वडिलांनी इतकी फी भरली आहे, हे त्या मुलाला माहिती असतं.
पाहिजे.
पण एखाद्या गोष्टीचं व्यसन लागण्यामध्ये आपला जो मेंदू असतो ना आणि त्यामध्ये स्रवणारे केमिकल्स ह्यांचा एक मोठा भाग असतो.
बरोबर.
तो भाग वेगळा आहे, तो फार मोठा हा म्हणतो आपण त्याला, बरोबर.
केमिकल लोचा. <laughs>
ती जी संप्रेरक असतात, ती जी रसायनं असतात, ती आपलं अख्खं वर्तन कंट्रोल करतात.
कंट्रोल करतात. बरोबर.
तो भाग खूप डिटेल अभ्यासाचा आहे, तिकडे आपण जाणार नाही आहोत.
मोठा आणि खूप आहे.
तर मग त्या मुलाला समजतंय माझं चुकतंय, आपण त्याच्याशी कठोर वागलं तर तो आपला कधीच ऐकणार नाहीये, कारण मग ती मुलं बंडखोर होतात, बरोबर.
बरोबर.
आणि खूप सारी मोकळीक दिली ना त्यांना, ते पण योग्य नाहीये. मग खूप सारी म्हणजे अतिकडकपणा आणि अतिस्वातंत्र्य ह्यांचा मध्य आपल्याला गाठायचा आहे, सुवर्ण मध्य.
आणि अतिस्वाद.
मग मगाशी मी आता सांगितलं का प्रेमळ राहायला पाहिजे, ठाम राहायला पाहिजे.
राहिलं पाहिजे.
मग अशा वेळी अ, त्या आईने काय करावं किंवा मी असते तर मी काय केलं असतं?
काय केलं असतं, बरोबर.
मी त्या मुलाला सांगेन, ठीक आहे, रात्रीचे दहा वाजले, मी हा मोबाईल माझ्याकडे ठेवणार आहे, रात्रभर तुला मोबाईल मिळणार नाहीये.
ठेवून घे.
सकाळी सात वाजले ना की मी तो तुला तुझ्या हातात देईन, कारण रात्री मोबाईलचं काही कामच नाहीये, झोपायचंच आहे.
मिळणार. बरोबर.
आणि म्हणजे अशा प्रकारे त्याला थोडंसं वर्तन बदल करण्याचा प्रयत्न करेल आणि मुलाला पण ते मान्य होईल.
प्रयत्न केला पाहिजे.
मग असं थोडे दिवस झाले, मग हा झाला ठामपणा की नाही तुला ह्या वेळेत मोबाईल मिळणार नाही, जर का तुला तो सकाळी हवा असेल ना तर रात्री आमच्याकडे ठेवायला लागेल, बरोबर.
बरोबर.
मग हा झाला ठामपणा.
बरोबर, हो.
त्याला त्याच्याशी आपण संवाद साधला की ह्याच्यातून तुझे फायदे काय. नेमकं काय होतं माहितीये का, आपण मुलांना ओरडतो की असं करायचं नाही, तसं करायचं नाहीये, पण जेव्हा मुलं आपलं ऐकत नाहीत ना तेव्हा त्याच्यात आपल्या काही सोल्युशनच नसतं.
बरोबर, हो. बरोबर, हो.
मग मुलांच्या वागण्याचा भविष्यातला परिणाम काय होणार आहे, त्यांना कोणत्या परिस्थितीला फेस करायला लागणार आहे, हे आपण म्हणजे परिणामांची जाणीव मुलांना करून दिली पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे प्रेमळपणा, ठामपणा आणि प्रभावी संवाद.
ठामपणा. संवाद. बरोबर. म्हणजे एकूणच आपला जो हरवत चाललेला संवाद आहे तो मुलांशी साधणं आपलं जास्त गरजेचं आहे.
हां. हो, बरोबर.
अ, तर प्रेक्षक हो, अ, आपली मुलं आपलं ऐकत नाहीत किंवा कधी खूप हट्टपणा करतात, तर या संबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर तुम्ही संध्या मॅडमशी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि संध्या, तू तुझ्या वेळात वेळ काढून आमच्या, आमच्या ग्रेट भेट या सदरामध्ये आलीस, भेट घेतलीस, मुक्तपणे संवाद साधला, समुपदेशन केलं, स-, समुपदेशनच केलंस आमच्या प्रेक्षकांसाठी आणि सुजाण पालकत्व ह्याच्यावर खूप छान चर्चा झाली.
हां. हं. हं.
त्याबद्दल जागर मराठीतर्फे मी तुझे मनापासून आभार मानते आणि आमच्या म-, जागर मराठीतर्फे एक छोटीशी भेटवस्तू तुला देऊ इच्छिते, त्याचा तू स्वीकार करावा.
अ, खूप खूप धन्यवाद शिल्पा. अ, जागर मराठी हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सतत महत्त्वाच्या सामाजिक विषयांवर अ, जनजागृती करत असतं आणि समुपदेशन जे आहे, पॅरेंटिंग जे आहे, हा खूप संवेदनशील विषय झालेला आहे. कारण आजकाल पालकांना एकच मूल असतं किंवा जास्तीत जास्त दोन, आणि ते मूल अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन व्हावं असं सगळ्यांना वाटत असतं.
दोन. प्रत्येक आई वडिलांना
म्हणून हा अतिशय महत्त्वाचा विषय तुम्ही घेतला. आणि एक मे हा महाराष्ट्र दिनाचं औचित्य म्हणजे सोने पे सुहागा असं म्हणता येईल, कारण आपल्या महाराष्ट्राची जी पिढी आहे पुढची ती अतिशय चांगल्या प्रकारे वाढावी, त्यांचं संगोपन चांगलं व्हावं म्हणून एक मे सारखा दुसरा महत्त्वाचा दिवस तो कोणता.
सुहागाच आहे अगदी. दिवस नाही.
आणि हे जे पुस्तक दिलेलं आहे त्यासाठी पुन्हा जागर मराठीचे सर्वेसर्वा संतोष गायकवाड सर, आमच्या निवेदिका शिल्पा मॅडम, आपल्या आणि टीमचं खूप सारे धन्यवाद. कारण मला असं वाटतं पुस्तक जे असतात, पुस्तके आपल्या विचारांना दिशा देतात, म्हणून पुस्तकाशिवाय दुसरी भेट कोणती होऊ शकते ना.
होऊ शकत नाही. अगदी अगदी अगदी. हो.
Thank you मला इकडे बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार. नमस्कार.
धन्यवाद.